पण त्यांच्या पाठीमागे लोक जातील असं काही एकूण दुसऱ्या टप्प्यात दिसत नव्हतं. म्हणजे पहिल्या टप्प्यात ते दिसत नव्हतं, कारण त्यांनी ज्या पद्धतीचे उमेदवार दिले त्यांना फार मतदार प्रभावित झालेले नव्हते. आणि त्यामुळे अर्थातच प्रशांत किशोर भले त्यांच्या चर्चेत असं म्हणायचे किंवा त्यांच्या प्रचारात म्हणायचे की कोई अर्श पे नाही तो कोई फर्श पे, पण आज परिस्थिती अशी झाली आहे की जे म्हटलं जात होतं की तरुण त्यांच्या पाठीमागे जाणार आहे तसं झालेलं नाही. आणि तेजस्वीच्याही मागे तरुण होता, नाही असं नाही, पण मला नवल असं वाटतंय ज्यावेळेस ही आकडेवारी समोर येते अमित, पण तो तरुण त्यांच्या मागे गेलेला नाहीये, फारसा तो गेलेला नाहीये.
कोणाच्या मागे गेला?
तो तो जो गेलेला आहे तो तो गेला आहे तो एनडीएच्या मागे.
मग गेला कोणाच्या मागे?
मला याचं नवल वाटतंय, खरंच नवल वाटतंय सगळी.
म्हणजे विचार विचार कर विशाल, विशाल तरुणाला प्रशांत किशोर अट्रॅक्ट नाही करू शकले, तरुणाला tejashwi yadav अट्रॅक्ट नाही करू शकला, पर परंतु पंच्याहत्तरी पार केलेले नरेंद्र मोदी आणि आपल्या शेवटची इनिंग राजकारणातली खेळणारे nitish kumar यांनी अट्रॅक्ट केलं.
राहुल गांधी नाही करू शकले,
हा कुठला तरुण आहे बिहार मधला? हा मला असं वाटतं की जोपर्यंत तू बिहारमध्ये आहेस, मला अशी अपेक्षा आज संध्याकाळी जरा बोल तरुणांशी, हा विचार कुठला तरुण, हे नरेंद्र मोदी त्यांच्यासाठी तरुण आहेत अजून, राहुल गांधी नाही, तेजस्वी नाही, हा, प्रशांत किशोर नाही, मोदी आणि nitish kumar काय?
पण पण मी मी यादवांमधल्याच काही तरुणांची बोलकी प्रतिक्रिया सांगतो. ते असं म्हणाले की tejashwi yadav चेहरा म्हणून फार उत्तम आहे, नेतृत्व म्हणून फार उत्तम आहे, पण सीएम म्हणून फार आम्हाला ते अपील होणारे नाहीये. ते असं म्हणतात की पाच लाख नोकऱ्या देऊन हर घर में एक गव्हर्नमेंट नोकरी होगी. तर म्हणजे यादवांचीच अशी प्रतिक्रिया होती.
अरे सीएम करू नका बाबा, मान्य करतो, तीच जागा.
हा नाही नाही पण ते ते असं म्हणत होते ते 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 नाही नाही ते असं म्हणत होते की वो दिन
पण विरोधी पक्षही बनत नाहीये,
म्हणजे मुख्यमंत्री पदाची चर्चाच नाही.
में बरगला रहे हैं.
म्हणजे विरोधी विरोधी पक्ष नेतेपद तरी मिळेल की नाही?
नाही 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 ते ते असं म्हणत होते की दिन में बरगला रहे हैं, म्हणजे ते दिवसा बरळत आहेत. ते जे काही नोकऱ्यांचं म्हणतात ते दिवसा बरळत आहेत, असं ते तरुणांची प्रतिक्रिया होती. हा, ते ज्यावेळेस प्रचाराला जायचे तेव्हा राजकीय विश्लेषकांनी देखील असं म्हणलं होतं की तरुणांची फौज त्यांच्या पुढे असायची, त्यांच्याबद्दल बोलणारी लोक जी असायची ती रस्त्या रस्त्याने आपल्याला भेटायची. पण का कोणास ठाऊक हा वोटर नेमका कुठे गेला, म्हणजे गेला वोटर कुणीकडे, आपल्याकडे नाटक होतं ते गेला माधव कुणीकडे, तसं गेला वोटर तरुण वोटर कुणीकडे, हा प्रश्नच पडतोय खरं तर. या
बरं, सकाळच्या ह्याच्यातल्या काही इंटरेस्टिंग गोष्टी सांगतो तुला विशाल. हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की मी काय यांचं अभिनंदन करणार नाही, त्यांनी सांगितलं मतचोरीचा विजय आहे हा. आणि दोनशे सहा नंतर अनेकांच्या मनात ती शंका उपस्थित होते, सोशल मीडियावर तशी चर्चा देखील सुरू झाली. परंतु आपण हे चार पाच कारण विश्लेषण केलं. मला तू एवढ्या दिवस हा दौरा करतोय, यातले काही इंटरेस्टिंग तुझ्या आठवणीतले जरा एक दोन किस्से थोडक्यात सांग ना. काय लोक भेटली, तेजस्वी बद्दल काय बोलत होते, मोदी बद्दल काय बोलत होते, त्यांची थिंकिंग काय होती? काय मजेदार किस्सा एखाद दुसरा असेल तर जरा.
नाही, मला मला- मी एकच त्याला प्रश्न विचारतो, या संपूर्ण तुझ्या बिहार टूरमध्ये तुला एक क्षण तरी एका माणसाशी बोलताना असं वाटलं का की एनडीए जिंकण्याची दाट शक्यता आहे आणि ह्यांना ह्यांना का कोणी विचारणार नाही, महागठबंधनला गठबंधनला कोणीही विचारणार नाही आणि इतक्या क्लीन स्वीप त्यांना जागा मिळतील?
हा, मला पूर्णियामध्ये एक काका भेटले होते जे एम एस सी मॅथ्स होते आणि तिथल्याच पूर्णियातल्या विद्यापीठात ते प्रोफेसर देखील होते.
हा.
तर ते मला असं सांगत होते की नितीश जे आहेत ते म्हणजे क्लासमेट आहेत आणि ते असं म्हणत होते, म्हणजे किती इंटरेस्टिंग बोलले ते.
हम्म.
म्हणजे ते असं म्हणले की नितीश, मी त्यांना म्हणलो की त्यांचं वय वर्ष पंच्याहत्तर, मोदींपेक्षा ते लहान असून सुद्धा ते फिट नाहीयेत, ते आजारी पडतात, ते लोकांना भेटत नाही. तर ते मला असं म्हणले की तसं काही नाहीये, आम्ही त्यांना भेटायला जातो, ते अगदी ठणठणीत आहेत, व्यवस्थित आहे. आणि आता ते मला उदाहरण द्यायला की आताच बघा ना की ते आता वेगवेगळ्या सणांना भेटी देत आहेत, छठमध्ये देखील ते लोकांना भेटायला गेलेले होते, तर ते अगदी ठणठणीत आहे. आमचं असं म्हणणं आहे, यंदा त्यांना ग्रँड फेअरवेल द्यायला पाहिजे. त्यांना यंदा जे दोन हजार पंचवीस पासून दोन हजार तीस ची इनिंग द्यायला पाहिजे, ते करतील.
अच्छा,
कुछ ना होने से कुछ तो हो रहा है, हे त्यांचं वाक्य अत्यंत बोलकं होतं. आणि एक मतदार मला असा भेटला, तो मला फार पोटतिडकीने सांगत होता याच्यात की हा tejashwi yadav उत्तम आहे, ते त्यांच्या वडिलांसारखी नाहीये, ते त्याच्यापेक्षा वेगळे आहे. म्हणजे उनके वक्त जंगल राज था. म्हणजे त्यांनी सांगितलं तो फार अंगावरती काटा येईल अशा पद्धतीने सांगत होता की संध्याकाळी सहा नंतर आपल्या आया बहिणींनी इथे रस्त्यावरती बाहेर पडणं हे अत्यंत कठीण व्हायचं आणि भयानक परिस्थिती होती.
हम्म.
पण पण तो जंगलराज ते जर परत आले तर तसा तो दिसणार नाही. ते प्रशासन कायदा सुव्यवस्था कायम ठेवतील, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. त्या क्षणाला मला असं वाटलं होतं की तेजस्वीच्या पाठीमागे जो तरुण वर्ग आहे तो त्यांच्या पक्षाला आणि त्यांना तारण्याच्या बाबतीत आणि त्यांच्या लालटेनमध्ये मतांच्या रूपाने इंधन घालण्याच्या बाबतीत काम करेल, पण ती लालटेन सपशेल इतकी दिसेल असं अजिबात वाटलं नव्हतं. म्हणजे पूर्णियामध्ये पूर्णपणे दिसत होत.
म्हणजे विशाल विशाल की जो आपण म्हणत होतो की हा आउटडेटेड मुद्दा आहे जंगल राजचा आणि जंगल राजचा मुद्दा चालणार नाही, तो मुद्दा चालला. याच मुद्द्याला धरून तुझं काय महिलांशी चर्चा झाली का?
हे
महिला किंवा तरुणी त्यांचं काय मत होतं?
लोक लोकांच्या हो लोकांच्या मनात भीती आहे, प्रचंड भीती होती. ते क्षण आजही त्यांना आठवले तर ते त्याबद्दल फार बोलायला तयार होत नाहीत. रस्ते नाहीयेत, रस्त्यावरती खड्डे होते, अगदी पाऊस आला तरी गुडघ्यापर्यंत चिखल निर्माण व्हायचा. पण त्यांना या गोष्टीचा आनंद होता. ज्या गोष्टी खरं तर दोन हजार पूर्वी होऊ शकल्या नाही, भ्रष्टाचार आणि वेगवेगळे घोटाळे आपण बघितले, पण त्यानंतर पक्के रस्ते बघायला मिळाले, मार्ग मिळाले, कनेक्टिव्हिटी वाढली, तरुण जो आहे तो या शहरात दुसऱ्या शहरामध्ये जायला लागला. बरं असं आहे ना की मला अशा देखील महिला या ठिकाणी बोलताना भेटल्या, म्हणजे मला तिथं मी थोडासा विचलित असा झालो होतो. ते म्हणत होते की ड्राय हे ही काय म्हणू हा ही ड्राय डिस्ट्रिक्ट आहे, म्हणजे काय दारूबंदी आहे. पण झालंय काय माहिती, हे आम्ही दारू बंद केल्यामुळे नशेचे इतर पर्याय तरुणांनी इथे शोधायला सुरुवात केली.
त्यावर फार मुद्दा.
हा, ते म्हणत होते की हमारे हमारे यहाँ पे जो है हमारे घर के बच्चे जो है वो सुइया लगा रहे हैं, सुइया. असं मी जेव्हा पूर्णियातल्या गोकुळनगरमध्ये गेलो होतो, लेसी सिंग नावाच्या
बरोबर आहे. ड्रग्ज.
हम्म हम्म
तिथल्या आरजेडीच्या मिनिस्टर ज्या तिथे उमेदवार होत्या, तर तिथं त्या महिला ही खंत व्यक्त करत होत्या. तेव्हा त्या क्षणाला मला असं वाटलं होतं वाटलं होतं की तेजस्वी यादवच्या बाजूने वारं जे ते जाऊ शकतं, पण झालं नाहीच. हे काहीतरी अजबच झालेलं आहे.
म्हणजे पण विशाल, प्रशांत प्रशांत किशोरनी एक आपला एक जुमला होता की मी जर सत्तेत आलो आम्ही तर आम्ही ही दारूबंदी हटवून टाकू, त्याचं पण अट्रॅक्शन दिसलं नाही.
नाही, अजिबात दिसलं नाही. इथे दारूबंदी जरी आम्ही असली तरी भरभरीत भरभरून दारू जी आहे ती छुप्या पद्धतीने विकली जाते.
<laughs>
हे हे याबद्दल खरं तर आता आरजेडीची लोक फार घसा फोडून सांगतायत आरजेडीच्या ऑफिस समोर. मी आता थोड्या वेळापूर्वी तिथे जाऊन आलो. आता परिस्थिती अशी आहे की काही सन्नाटा तो काही भन्नाटा आहे.
हा.
आता भन्नाटा जो आहे ना तो बीजेपीच्या कार्यालयात आपल्याला बघायला मिळतोय आणि सन्नाटा जो आहे तो आरजेडीच्या कार्यालयात आपल्याला बघायला मिळतोय.
<laughs>
त्याच्यामुळे काल ज्या आवेशात येऊन tejashwi yadav यांनी पटनामध्ये त्यांच्या बंगल्यावरती बैठक बोलावली होती, म्हणजे ती बैठक अर्थात पुढली रणनीती कशी असावी या दृष्टीने होती, पण आता त्या बैठकीलाही काय अर्थ उरलेला नाही आणि त्यांना देखील मोठा प्रश्न पडला असेल ही सगळे आकडे बघून की आता पुढे नेमकं काय करावं. त्यामुळे विरोधालाही विरोध करणारा विरोधी पक्ष न उरणे स्थिती जी
मला मला एक मला एक प्रश्न विचारायचा आहे याच्यामध्ये विशालला पण आणि अमितला पण, की महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की भाजप सगळ्यात मोठा पक्ष, म्हणजे ज्या काळामध्ये सांगितलं जात होतं की शिवसेनेशिवाय महाराष्ट्रात भाजपला सत्ता नाही मिळू शकत, ठीक आहे, किंवा ठाकरेंशिवाय म्हणूया, टू बी व्हेरी प्रिसाईज, पण ते त्यांनी मिळवून दाखवलं, त्यांनी सर्वाधिक जागा जिंकून दाखवल्या.
मला की सध्या नाही मिळू शकत,
आता बिहारमध्ये येऊया आपण. बिहारचा निकाल लागला आणि बिहारमध्ये म्हणजे बरोबर एक वर्षाची गोष्ट आहे, एका वर्षानंतर बिहारमध्ये निवडणुकांचा निकाल लागला आणि बिहारमध्ये भाजप नंबर एकचा पक्ष बनतो, तो nitish kumarंनाही मागे मागे सोडतो.
मग सोड.
म्हणजे हे काय दाखवतं आपल्याला हे समजून घेण्याची गरज आहे. काय काय म्हणतो, काय वाटतं तुला अमित या सगळ्यावर?
बिलकुल. भाजपवर होणारा सर्वात मोठा आरोप आहे आणि आपण कित्येक दिवस बघतो किंवा टीका म्हणूया, आरोप म्हणण्यापेक्षा, की भाजप एखाद्या ठिकाणी घुसतो, एका पक्षाचा हात धरतो, त्या पक्षाचा हात धरत धरत मोठा होतो, मग त्यांच्या खांद्यावर बसतो आणि त्या पक्षाला बाजूला करून स्वतः स्वबळावर येतो, म्हणजे खाऊन
मोठा होतो, बाजूला करून
पण
टाकतो. थोडक्यात भाजपवर सातत्याने होणारी टीका अशी आहे की प्रादेशिक पक्षांना खा संपवणारा हा पक्ष आहे किंवा खाऊन टाकणारा हा पक्ष आहे.
संपवणार,
आता यामध्ये दोन गोष्टी आहेत की आपण एक अगदी डोळसपणे या विषयाकडे जर बघितलं, कुठलाही पक्ष राजकारणात येतो तो त्याला त्याचं स्वतःचं अस्तित्व हवं असतं आणि जेव्हा दोघे एकत्र येतात, कधी एकत्र येतात, जेव्हा दोघांची दोघांची नैया डुबते असं वाटतं किंवा एकमेकांच्या आधाराने आपण मोठं होऊ शकतो.
मोठे होतो दोघे, या दोघांचाही तेव्हा.
मग आणि जेव्हा एका लिमिटला मोठं झालं तेव्हा बघू. आज दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, कधी आले, वेगळे कधी झाले, आज किती वर्षांनी एकत्र आले, का आले, असं काय घडलं? तर अशी परिस्थिती आहे की एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. एक एकटं राहिलं तर संपू, संपवण्याची भाषा होते. तर थोडक्यात हेच आहे की बा आता याच्या उलट भाजप हुशार निघालं. काँग्रेसचं काय झालं? काँग्रेसने प्रादेशिक पक्षांना हात दिला, त्या त्या प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसला खाल्लं ना. पश्चिम बंगालमध्ये काय झालं? लेफ्ट सोबत काँग्रेस होतं, आउट आहे आज काँग्रेस. बिहारमध्ये काय झालं? पहिले लालू यादवची साथ दिली, लालू यादवची साथ देता देता काँग्रेस इतकं, ज्याला म्हणतात हिंदीमध्ये सिमेटता जाना, म्हणजे आकसत गेला आकसत गेला, आज तो पक्ष चार वर आला.
हम्म
ते कोणाची साथ देत होता बिहारमध्ये?
बरोबर
प्रादेशिक पक्षाची. उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस जिथं स्वबळावर ज्याची सत्ता होती, सगळे पंतप्रधान तिथून येत होते, पहिले त्या काँग्रेसला कोणी लात मारली? सपानी. मग त्या सपासोबत तिथे पहिले सपा मोठं झालं, मग मायावती आल्या, त्या मोठ्या झाल्या. आता त्या सपाची हात धरत धरत राहुल गांधी वीस पंचवीस जागांवर आले उत्तर प्रदेशमध्ये. म्हणजे हे काय आहे, तुमचं कर्तृत्व मॅटर करतं, तुम्हाला कोणी कहू शकतं, तो प्रादेशिक आणि राष्ट्रीय असा नाही. काँग्रेसला संपवणारे साऊथ मध्ये तुम्ही बघा तेच प्रादेशिक पक्ष आहेत, इकडे बिहारमध्ये बघा, आता उत्तर प्रदेशमध्ये बघा, पश्चिम बंगालमध्ये बघा. आणि एवढं कशाला, महाराष्ट्रात बघ ना, आज काँग्रेसची काय हालत आहे. काँग्रेसनं काय केलं, गेले कित्येक वर्ष एनसीपी सोबत आहे, एनसीपी नंबर वन पक्ष झाला ना.
बरोबर.
त्यावेळेस अजितदादा बोलले ना की जेव्हा मला मुख्यमंत्री करा, आणि केलं नाही, पंच्याहत्तर जागा होत्या काँग्रेसपेक्षा जास्त जेव्हा विलासराव मुख्यमंत्री झाले, नंबर वनचा पक्ष एनसीपी झाला काँग्रेसमधून बाहेर. तर मला असं वाटतं की ही टीका ठीक आहे, म्हणजे हे त्यांना पण माहिती आहे, परंतु नॅचरल कोर्स आहे की ज्याला मोठं व्हायचं आहे, जो मेहनत घेतो
नाही, आणि सिंपल याच्यातलं एक गोष्ट आपण सगळ्यांनीच समजून घेतली पाहिजे की तुम्ही अभ्यास किती केला हे महत्वाचं नाहीये, मार्क किती मिळवले हे महत्वाचं आहे.
हे महत्वाचं
आणि मार्क मिळवलेले आहेत भाजपने, एनडीएने मार्क मिळवलेले आहेत, त्यातही भाजप सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून बिहारमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर येतोय. हे जेव्हा हे निकाल जेव्हा तू पाहिलेस आणि जेव्हा तुला कळलं की भाजप बिहारमधला सगळ्यात मोठा पक्ष बनलेला आहे, तेव्हा विशाल तुझी पहिली प्रतिक्रिया काय होती?
ही असं होती की अब बाबा बापरे, म्हणजे असं खरंच कोणाच्या मनात नव्हतं. कारण जे एक्झिट पोल मध्ये सुद्धा जे आकडे समोर आलेले होते ना, त्यात भाजप अशा पद्धतीने वर, म्हणजे विनोद तावडेने तो प्रश्न विचारला की तुम्ही काय अशी रणनीती समोर ठेवलेली होती.
मैथिली मैथिली जिंकली का?
हा, मैथिली मैथिली जिंकली. मैथिलीला नवीन नेतृत्व म्हणून तिथल्या लोकांनी हात दिला आणि तिला पुढे आणलेलं.
आहे.
आणि सगळ्यात कमी वयाची आमदार म्हणून या बिहार विधानसभेमध्ये मैथिली ती आता त्यांच्या तिच्या मतदारसंघाच्या
एक लाडकी बहीण योजना.
<laughs>
हा मतदार मतदारसंघाच्या वतीने जी ती बोलताना दिसणार आहे. अर्थात जीविका दिदींनी मैथिलीला सुद्धा मोठ्या प्रमाणात हात दिलेला आहे. मैथिलीचा जो मतदारसंघ आहे, आम्ही देखील दुपारी मॅप दाखवताना तो विचार म्हणजे त्याचा उल्लेख करत होता की मायनॉरिटी आणि काय म्हणूयात की दलित बहुल असा तो
हम्म
सीमांचलचा भाग आहे.
मतदारसंघ आहे. हो हो सीमांचलचा भाग आहे, तो देखील मैथिलीच्या पाठीमागे गेला. हे नवल आहे. तो जाईल की नाही याबद्दल साशंकता होती. म्हणजे मैथिलीने जेव्हा आघाडी घेतली तेव्हा ती साधारण सहाव्या सातव्या राऊंडला ना ती पिछाडीवरती आलेली होती, पण त्यानंतर तिने जी आघाडी घेतली ती आघाडी तिने कायम ठेवली, ती खाली येऊ शकली नाही.
बरोबर.
श्रीनगरमधनं ती निवडून आली हे आता सगळ्यांच्या समोर आहे. आणि अर्थातच बिहार विधानसभेतली सगळ्यात कमी वयाची आमदार म्हणून तिथे ती बोलताना दिसणार आहे. त्याच्यामुळे आता सगळ्यात मोठा इथे कट्ट्या कट्ट्यावरचा लिटी चोखा खाताना, कुल्लडमधली चहा पिताना एकच चर्चेचा विषय किंवा गुटखा खाताना एकच चर्चेचा विषय, आरजेडीची एवढी पडझड झाली कशी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे सगळ्यांचा.
एक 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 गोष्ट जी कानावर येते विशाल, की अत्यंत टेन्स वातावरण आहे पटण्यामध्ये, खास करून आरजेडीचे कार्यकर्ते खूप उद्विग्न आहेत, कारण हा निकाल त्यांना पचणं अशक्य आहे. आणि जे आज सकाळपासून एक प्रकारे ट्विटरवर असो काही असो की एक माहोल विरोधकांकडून बनवण्यात येत होता की काहीतरी घोळ होऊ शकतो, फोन जात आहेत, तर आता नेमकी वातावरण काय, तशीच टेन्स सिच्युएशन आहे असं म्हणत होते की मोठा गोंधळ, काही हल्ला अशी होण्याची शक्यता आहे, सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. नेमकं वातावरण काय आहे पटण्यामध्ये?
पटनामध्ये वातावरण तसं पोलिसांना या सगळ्या गोष्टीचा अंदाज असल्या कारणाने त्यांनी चोख सगळी सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी ठेवली. म्हणजे आरजेडीच्या कार्यालयात मी जाऊन आलो, म्हणजे मला एक साधारण चार पर्यंत तरी आरजेडीच्या कार्यकर्त्यांचा असा विश्वास होता. मला नवल वाटलं, मी त्यांना प्रश्न देखील विचारला की अजूनही तुम्हाला असं वाटतं का, अजूनही तुम्हाला असं वाटतं का की जो लीड एनडीएने घेतलेला तो लीड तुम्ही तोडू शकाल?
<laughs>
तर ते मला की एक, एक बात सुनिए, और और छह राउंड बाकी है, और छह राउंड में कुछ भी हो सकता है. म्हणलं कुछ भी म्हणजे तुम्ही आता म्हणलं पस्तीस वरती दिसताय, पस्तीस वर आघाडी दिसते आणि तीच आघाडी जी त्यांची ती शंभरी पार निघून गेली होती. तरी तरी ते म्हणे की ये हो सकता है, आप थोडी देर रुकिए. आणि तेच दुसरीकडे ती लोक जी होती ती पुन्हा ईव्हीएम, मतचोरी या विषयाला घेऊन आरोप प्रत्यारोप करायला लागली. हे वातावरण जे त्या आरजेडीच्या कार्यालयामध्ये आता या क्षणाला बघायला मिळतंय. पटनामध्ये तसं बघायला गेलं तर पटनामध्ये आता या क्षणाला सगळ्यात जास्त इथल्या म्हणजे पा-, सहा मतदारसंघ होते, त्याच्यामधला मोकामा हा जो मतदारसंघ आहे जो अनंत सिंग होता, अनंत सिंग यांचा, तिथून त्यांना विजयाची शाश्वती होती. इतरही पाच मतदारसंघात भाजपला विजयाची शाश्वती होती. हा बरं, मला अनंत सिंग यांच्याबद्दल आवर्जून यासाठी बोलायचंय की दुलारचंद, वातावरण शांत आहे, वातावरण शांत आहे.
नाही, म्हणजे वातावरण शांत आहे ना विशाल? वातावरण शांत आहे ना की काही असं काही काही अघटित घटना घडण्याची काही शक्यता नाही, म्हणजे ज्या काही अफवा चालू आहे तसं काय?
हा हा नाही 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 काहीच नाही, कुठेच नाही, कुठेच नाही, आजही नाही, उद्याही नाही आणि परवाही नाही. आणि आता त्यांचा पराभव स्वीकार करावा किंवा महागठबंधननी तो
मला वाटतं मला वाटतं आपण समोर करावं. मला वाटतं आपण एक पस्तीस मिनिटं चर्चा
आनंद
पराभव स्वीकार करावा.
केली.
आनंद सिंग बद्दल काहीतरी सांगायचं आहे थोडक्यात त्याला सांगून.
हा आनंद सिंग. हा विशाल.
मला मला आनंद आनंद सिंग यांच्याबद्दल सांगायचं आहे, म्हणजे याबद्दल इथल्या कट्ट्यावर फार मोठी चर्चा होती. ती चर्चा अशी होती की आनंद सिंग यांच्या विरोधात ज्या वीणा देवी उभ्या होत्या, म्हणजे दुलारचंद म्हणजे तिथला बाहुबली याची हत्या झाल्यानंतर अनंत सिंग यांना बरोबर वीस दिवसापूर्वी अटक करण्यात आली आणि त्यावेळी दुलारचंद याची बॉडी ट्रॅक्टरमधून पोस्टमार्टम करता हॉस्पिटलमध्ये नेल्या जात होती. त्यावेळी वीणा देवीने तिथल्या भूमिहार लोकांना शिव्या दिल्या होत्या. तेव्हाच तेव्हाच तिथला जो मतदार दुखावला गेला होता भूमिहार मधला, म्हणजे यामध्ये ब्राह्मण असतील, ठाकूर असतील किंवा इतर वर्णीय लोक असतील, ते शंभर टक्के आनंद सिंगच्या बाजूने जातील असा एक अंदाज जो व्यक्त केला जात होता, तो अंदाज पूर्णतः खरा ठरला होता. आणि आनंद सिंग यांच्या विजयाची खात्री कालपासूनच त्यांच्या कार्यकर्ते देत होते. आनंद सिंग आम्ही मोठा बाहुबली, मोठा बाहुबली आमदार तिथला मानला जातो. म्हणजे आपण प्रकाश झाच्या चित्रपटांमध्ये जे कॅरेक्टर बघितलेले आहेत ना, तबरेज आलम असतील किंवा इतरही काही वेगवेगळे कॅरेक्टर असतील, त्या पद्धतीचा आहे तो.
<laughs> अपहरण.
हा, त्या पद्धतीचा आहे तो. त्याच्यामुळे मग तू निकाल डिक्लेअर होत असताना अगदी सहाव्या सातव्या राऊंडलाच त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या बंगल्याच्या बाहेर, म्हणजे आनंद सिंग यांच्या आवासाच्या बाहेर फटाके फोडायला सुरुवात केली होती. काल तयार केलेले काला जामून असतील, रसगुल्ले असतील, ते वाटायला सुरुवात केलेली होती. मोकामातनं खूप मोठ्या संख्येने कार्यकर्ते इथे येतील म्हणून टेंट बांधलेले होते त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये आवासमध्ये सगळ्यांची झोपण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. आणि आत्ताच सगळा किराणा भरून ठेवण्यात आलेला होता, कारण पूर्ण दोन दिवस आम्हाला जल्लोष करायचा आहे अशीच व्यवस्था ही ठिकठिकाणी आमदारांची निवास व्यवस्थेत होती. त्याच्यामुळे जदयूच्या
तू फ्रीज विशाल बाय करायच्या अगोदरच विशाल गेलेला आहे.
आवाज पोचतोय का विशाल? आपल्याला समअप करायचंय आणि आपण एक साधारण जवळपास चाळीस मिनिटं ही चर्चा, चाळीस मिनिटात ही चर्चा संपवण्याचा प्रयत्न करूया. फक्त समअप करूया. सगळ्यात महत्वाची महत्वाचा मुद्दा अमितने सांगितला केमिस्ट्रीचा. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे रियालिटीचा, हातात पैसे मिळणं आणि पैसे देऊ असं सांगणं.
सांग,
तिसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे लोकांच्या मतांना नेमकी कशी आपल्याला हेरायचं याच्या जागा वाटपाचा आणि त्यातल्या समन्वयाचा, योग्य जागा वाटपाचा, सामंजस्य अगदी.
योग्य जागा वाटप आणि सामंजस्य जागा वाटप करताना,
आणि जिथे दोन पावलं माघार घ्यायची ते माघार घेतली गेली, जिथे नवख्यांना संधी द्यायची ज्याची काय शाश्वती नाही.
आणि या जागा वाटपावर अमित शहा यांचं खूप मोठं वर्चस्व होतं आणि त्यांनी आपण असं म्हणू शकू की एक प्रकारे डिक्टेट केलं.
निश्चित, हा
म्हणजे हे आतमधली बातमी असली तरी ही खरी आहे.
अगदी.
<laughs>
चौथी महत्वाची गोष्ट की भाजपने निवडणुका कशा जिंकायच्या आहेत याचा वस्तुपाठ मागच्या काही निवडणुकांमधना जो घेतलेला होता, मध्य प्रदेश असेल, इलेक्शन मशीन कशा जिंकायच्या आहेत निवडणुका, म्हणजे याचे धडे जर का लिहिले गेले तर मग हे यांची वेगवेगळी उदाहरणं आणि मॉडेल्स लिहावी लागतील अशी असं म्हणजे नाकारता येऊ शकणार नाही.
इलेक्शन मशीन,
त्याच्या त्याच्या पण लाडकी बहीण आणि त्याच्यानंतर आता वेगळ्या त्यांनी ज्या काही योजना काढल्या, तरुणांना आकर्षित करणं असेल, हे सगळे मुद्दे आले.
लाडकी बहीण, तरुण,
हा एक चौथा महत्वाचा मुद्दा.
पाचवा महत्वाचा मुद्दा माझ्याकडनं कुठला सुटत असेल तर आम्ही
नाही नाही बा यातलं एक कसं झालं की लाडक्या बहिणींनी जात धर्म न बघता मतदान जे आहे ते प्रामाणिकपणे जेडीयू ला केलं आणि जेडीयू जिथे कोणाला समर्थन देत असेल त्याला पण केलं, असं दिसतंय आपल्याला, जे काय सध्या चित्र दिसतंय.
हा बरोबर आहे,
पण मला विशालला एक प्रश्न विचारायचा होता. विशाल गेला की आज तो सेलिब्रेट कसा करणार आहे, कारण गेले चार पाच दिवस तो थकला होता की चंपारणचं मटण खाण्याचा त्याचा प्लॅन आहे की मग लिट्टी चोखा लिट्टी चोखा, परंतु विशाल गेलेला आहे.
परत गेला. <laughs>
ह्या प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडनं घेऊ आपण, परंतु जसं आम्ही उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतोय की दोनशेच्या पेक्षा वर गेले कसे.
हे सगळे पाच मुद्दे, तर तुम्हाला या या पाच मुद्द्यांव्यतिरिक्त आणखी असे कुठले विशेष मुद्दे वाटतायत की ज्यामुळे जेन्युइनली एनडीए ला दोनशे पेक्षा जास्त जागा मिळण्यामध्ये यश आलं आणि महागठबंधन सपशेल
<laughs>
मी आलोय आलोय लाडू लाडू आलाय माझ्यापर्यंत, माझ्यापर्यंत लाडू
फेल ठरली?
अरे विशाल, बरं झालं तू आलास.
आलेला आहे.
अमितला काहीतरी विचारायचं
हा हा
समअप करायच्या अगोदर म्हणजे सांगेलच, पण दोन तीन तुम्ही कमेंट करून सांगा की हे तुम्हाला पटतं का, दोनशेच्या वर गेलं, तुम्हाला धक्का बसला का, तुमची प्रतिक्रिया काय होती आणि कारण काय होते.
हा.
आणि विशाल, तू फार थकला असशील, खूप मेहनत करतोय, आम्ही बघतोय पंधरा दिवस. आज संध्याकाळचं सेलिब्रेशन, चंपारणचं मटण आहे, लिट्टी चोखा, काय तुझं सेलिब्रेशन काय ते ऐकायचं आहे आणि बाय बाय करायचं.
नाही नाही, विनोद तावडेंनी सगळ्यांना जेवायला आमंत्रित केलेलं आहे, पण आम्हीच आम्ही खरंच चंपारण आता धाबा शोधणार आहोत आणि तिथून चंपारण मटका घेऊन आम्ही त्याचा आनंद घेणार आहोत. चंपारण मटण खाण्याचं आमचं हे ठरलेलं आहे.
क्या बात, वाटलं.
म्हणजे आजच्या आजच्या दिवसातला आता बिहारमधनं घेऊन येतो
आणि आमच्यासाठी काहीतरी घेऊन ये बिहारवरनं.
आणि ज्या गोष्टीवर बॅन आहे त्या गोष्टींच्या मागे लागू नका.
की मी, घेऊन येतो.
<laughs>
<laughs> इथे इथे
But on a lighter but on a very lighter note, तू हा लाडू खास
तुम्हाला सगळ्यांना लाडू शेअर
बोल बोल.
लाडू खास खूप गोड करेस.
करतोय. भाजपच्या विजयाचा लाडू आलेला आहे माझ्यापर्यंत.
<laughs>
<laughs>
भाजपच्या विजयाचा लाडू आलेला आहे माझ्यापर्यंत, तो शेअर करतोय तुम्हाला.
निश्चितपणे विशाल, खूप खूप धन्यवाद, तू बिहारवरनं आमच्यासोबत जोडला गेलास आणि तुझे सगळे अनुभव सांगितलेस त्याबद्दल. आणि हे सगळं जे काही आम्ही आता अनालिसिस करण्याचा प्रयत्न केला, या सगळ्या अनालिसिस बद्दल तुम्हाला काय वाटतं? जे पाच मुद्दे आम्ही म्हटले त्याच्या व्यतिरिक्त असे कोणते मुद्दे तुम्हाला वाटतायत?
पण एक मिनिट,
हा विशाल.
मी एक मिनिट, म्हणजे माझ्याबरोबर संदीप पण आहे. आम्ही
अरे संदीप पवार व्हिडिओ जर्नलिस्ट आहेत आमचे, व्हिडिओ जर्नलिस्टचे मॅनेजर आहेत.
हो पूर्णिया हम्म.
जरा त्याला फ्रेम मध्ये घेऊन ये. <laughs> संदीपचं पण आपण खूप खूप अभिनंदन करूया.
हो हो
ज्या जेवढा विशाल फिरला त्याच्यापेक्षा जास्त मेहनत संदीपला घ्यायला लागतं, कारण विशाल विचार न करता पुढे जातो, पण कॅमेरा घेऊन खांद्यावर त्याच्या मागे योग्य फ्रेम घेत जाण्याची जबाबदारी
Thank you, thank you.
संदीप वर आहे.
संदीपची असते. आणि गेल्या एक दशकभर दहा वर्ष ही जोडी आमची इथली सर्वात हिट जोडी आहे. निवडणुकीतले आपल्या सर्व प्रेक्षकांना सांगतो, निवडणुकीमध्ये विशाल जेवढे स्पेशल प्रोग्राम करतो तेव्हा त्याला स्क्रीनवर दाखवणारा डोळा संदीप पवारचा असतो. अनेक वेळा संदीप पवारवर टीका आणि आरोप देखील होतात की तू विशालच्या सोबतच असतो, आणि विशालवर आरोप होतात की तुला संदीपच पाहिजे. इतकी ही जोडी हिट आहे आमच्या न्यूज एटीन लोकमत मध्ये.
म्हणजे आम्ही
संदीप, तुझं खूप खूप अभिनंदन.
तू देखील प्रचंड मेहनत घेतलेली आहे. संदीपचं काय मत आहे? संदीप, हा निकाल तुला अपेक्षित होता का?
दोनशे पेक्षा जास्त जागा आल्या एनडीएला.
नाही नाही अनपेक्षित.
या हा निकाल अपेक्षित होता का संदीप तुला?
हा नाही म्हणतोय तो असं.
नाही नाही, अनपेक्षित.
<laughs>
<laughs>
किती वाटत होत्या, किती वाटत होत्या येतील?
अनपेक्षितच होता त्याला सुद्धा.
एकशे तीस वगैरे एकशे चाळीसचा अंदाज होता की जर एनडीए येते तर त्यांच्या एकशे तीस एकशे चाळीसचा हे होता, पण अं, ते
बापरे, सत्तर.
कारण विशाल सोबत फिरताना तू तू पण विशाल लोकांशी बोलत असताना तू पण लोकांशी बोलला असशील, कॅमेरा ठेवल्यानंतर ऑफ कॅमेरा बोलला असशील, तुझे अनुभव काय होते या निकालाच्या आसपास, तुझा अंदाज काय होता?
एकदम अं, नशिबाच्या पलीकडे. नाही, अंदाज म्हणजे अं, एकंदरीत अं, सगळे आता जे कल पाहिल्यानंतर लोक खूप वेगवेगळ्या प्रकारे बोलत होते. अं, महागठबंधन असू दे किंवा एनडीए असू दे, लोक जे आता ज्या ज्या योजना दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल लोक बोलत होते. आणि अं, विशेष म्हणजे त्यांच्यापर्यंत, म्हणजे जसं आता मगाशी विशालने सांगितलं की काही काही असे अनुभव होते की अं, महिलांकडनं असे जे ऐका ऐकण्यास मिळाले की सहा नंतर आम्हाला घराच्या बाहेर पडणं वगैरे हे, म्हणजे ते आम्हाला असं खुणवत होते की तुम्ही समजा आम्ही आम्हाला काय सांगायचंय, आम्हाला ते व्यक्त होत नव्हते स्वतः, आम्ही सांगणार कोणाला मत देणार आहे, पण आमच्या मनात ही कटकट होती की आम्हाला हे सांगता येत नाहीये, पण आम्ही मतदान करणार आहे, पण या विषयाला धरून मतदान करणार आहे.
हम्म हम्म हम्म.
नाही, पण अमित, यंदाचा बिहारमधला वोटर हा सायलेंट होता.